सविनयकायदेभंगचळवळ, CivilDisobedienceMovement, ही भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक अत्यंत महत्त्वाची चळवळ होती, जी MahatmaGandhi ंच्या नेतृत्वाखाली सुरू झाली. या चळवळीचा मुख्य उद्देश ब्रिटिश सरकारने लादलेल्या जुलमी कायद्यांना शांततेच्या मार्गाने, हिंसेचा वापर न करता विरोध करणे हा होता. चळवळीची सुरुवात आणि कारणे. सविनय कायदेभंग चळवळीची सुरुवात मीठ सत्याग्रहाने झाली. 1930मध्ये ब्रिटिश सरकारने मिठावर मोठा कर लावला होता. मीठ हे प्रत्येक माणसासाठी आवश्यक असल्यामुळे गांधीजींनी या कायद्याला विरोध करण्याचे ठरवले. त्यांनी हा कायदा अन्यायकारक असल्याचे सांगितले. या चळवळीची प्रमुख कारणे खालीलप्रमाणे आहेत. सायमन कमिशनला विरोध. 1927मध्ये नेमलेल्या सायमन कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता, ज्यामुळे भारतीयांमध्ये असंतोष होता. पूर्ण स्वराज्याची मागणी. 1929च्या लाहोर अधिवेशनात काँग्रेसने पूर्ण स्वराज्य, संपूर्ण स्वातंत्र्याची मागणी केली होती. आर्थिक शोषण. ब्रिटिश राजवटीमुळे भारतीय अर्थव्यवस्था कमकुवत झाली होती आणि जनतेमध्ये आर्थिक असंतोष वाढत होता. चळवळीतील प्रमुख घटना. दांडीयात्रा, मीठ सत्याग्रह. गांधीजींनी 12 मार्च 1930 रोजी साबरमती आश्रमातून आपल्या 78 अनुयायांसह दांडीच्या समुद्रकिनाऱ्याकडे पदयात्रा सुरू केली. सुमारे 241 मैल, 390 किलोमीटर चालून 6 एप्रिल 1930 रोजी ते दांडी येथे पोहोचले. दांडी येथे त्यांनी समुद्राच्या पाण्यापासून मीठ बनवून मिठाचा कायदा मोडला. या घटनेने देशभरात सविनय कायदेभंग चळवळीची ठिणगी पडली. देशभर चळवळीचा प्रसार. दांडी यात्रेनंतर देशभरात मिठाचे कायदे मोडले जाऊ लागले. महाराष्ट्रातील वडाळा, शिरोडा आणि कोकण भागात मिठाचे सत्याग्रह झाले. याच काळात जंगल सत्याग्रह, परदेशी वस्तूंवर बहिष्कार आणि दारूबंदी चळवळीनेही जोर धरला. स्त्रियांनी यात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. त्यांनी दारूच्या दुकानांपुढे निदर्शने केली. पेशावरमधील घटना. खान अब्दुल गफार खान सरहद्द गांधी यांनी वायव्य सरहद्द प्रांतात खुदाई खिदमतगार, ईश्वराचे सेवक नावाचा एक गट स्थापन केला होता. पेशावरमध्ये झालेल्या निदर्शनांमध्ये ब्रिटिश सैन्याने निशस्त्र आंदोलकांवर गोळीबार करण्याचे आदेश दिले, परंतु गडवाल रायफल्सच्या सैनिकांनी गोळीबार करण्यास नकार दिला. ही घटना सविनय कायदेभंग चळवळीचे एक मोठे यश मानले जाते. चळवळीचे परिणाम आणि महत्त्व. ब्रिटिश सरकारवर दबाव. या चळवळीने ब्रिटिश सरकारला मोठे आव्हान दिले. हजारो लोकांना तुरुंगात टाकण्यात आले, पण आंदोलन थांबले नाही. गांधी आयर्विन करार. चळवळीच्या दबावामुळे ब्रिटिश सरकारला चर्चेसाठी तयार व्हावे लागले. 5 मार्च 1931 रोजी MahatmaGandhi आणि व्हाईसरॉय लॉर्ड आयर्विन यांच्यात एक करार झाला. या करारानुसार गांधीजींनी चळवळ स्थगित केली आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेत भाग घेण्याचे मान्य केले. भारतीय स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा. या